गंगानगर येथील एका बंद घराला लागली आग, 3 किरकोळ जखमी तर अग्निशमन दलाने मिळवले आगीवर नियंत्रण. आज दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 9च्या दरम्यान गंगानगर येथील एका बंद घराला अचानक आग लागली होती. पाहता पाहता आग वाढतच असल्याने येथील नागरिकांनी अग्निशमन विभागाला माहिती दिली असता अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत आगीवर पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवले. प्राथमिक माहितीनुसार गंगानगर येथील आराफात खान यांचे बंद असलेल्या घरात शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असल्याची माहिती मिळालेली आहे. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून 3 नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत, तसेच आर्थिक नुकसानही झाले आहे. तर काल
akola शहरातील जुने शहरातील शिवसेना वसाहतमध्ये 3 घरांना आग. akola शहरातील दाट वस्तीमध्ये वसलेल्या शिवसेना वसाहतमध्ये आज सकाळी 9 ते 10च्या दरम्यान 3 घरांना भीषण आग लागली. या आगीमध्ये तिन्ही घराचे साहित्य जळून खाक झाले. तर आगीची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक अश्विन नवले यांनी तत्काळ घटनास्थळ गाठून आगीसंबंधित माहिती अग्निशमन विभागाला दिली. अग्निशामक विभागाने तत्काळ घटनास्थळ गाठून आग आटोक्यात आणली आणि प्राप्त माहितीनुसार सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलले जात आहे. या आगीमध्ये जिजाबाई शांताराम खेळकर, नंदा राजेंद्र मात्रे, महादेव शांताराम खेळकर यांची घरे जळाली असून यांचा संसार उघड्यावर आला आहे. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र तिन्ही घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.